नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या कोमल the art lover या चॅनलवर. तर आपल्या या चॅनलवर आपण नेहमीच नवीन नवीन आकर्षक, कलात्मक आणि नाविन्यपूर्ण अशा रांगोळ्या शेअर करत असतो. अशाच छान छान रांगोळ्या तुम्हाला बघायच्या असतील, तुम्हाला जर रांगोळ्या काढायला आवडत असतील तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला छान छान रांगोळ्या बघायला मिळतील. आत्ता सध्या आपण संक्रांत स्पेशल सिरीज चालू केलेली आहे आणि ही याचा आज पाचवा दिवस आहे. याआधी म्हणजे गेले चार दिवस आपण छान छान अशा खणाच्या रांगोळ्या किंवा खणाच्या सजावटी तुम्ही म्हणू शकताय त्या आपण शेअर केलेल्या आहेत. तर अशा छान छान रांगोळ्या किंवा सजावटी तुम्हाला जर बघायच्या असतील तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रांगोळ्या पाहत राहा. तर आज पण मी दोन छान अशा खणाच्या रांगोळ्या किंवा खणाच्या सजावटी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. सगळ्यांना आवडतील, काढायला अतिशय सोप्या आकर्षक अशा रांगोळ्या पटकन होतात. तुम्ही सगळं तुमचं आवरून झालंय आणि शेवट जरी फक्त रांगोळी राहिल्या, फक्त तुमच्याकडं पाच मिनटं आहेत आणि अशा पाच मिनटात तुम्ही पटकन अशा रांगोळ्या काढू शकताय. आपण रांगोळ्या रंग रंगीत रांगोळ्या वगैरे आपण नेहमी नेहमीच्या रांगोळ्या तर आपण नेहमी काढतच असतो. अशा वेगळ्या पद्धतीनं आपण सजावट केली तर नक्की ते सगळ्यांना आवडतं आणि काहीतरी वेगळं केलेल्याचं समाधान पण आपल्याला मिळतं. आपल्याला पण ते बघायला छान वाटतं आणि समोरच्याला पण बघायला छान वाटतं. तर अशाच छान छान वेगवेगळ्या रांगोळ्या किंवा वेगवेगळ्या सजावटी तुम्ही करत राहा. हे काढायला किंवा ह्या सजावटी करायला काही अवघड नसतं. तुमच्याकडं जे काही अवेलेबल सामान आहे ते सगळं तुम्ही वापरून ह्या रांगोळ्या करू श काढू शकता. काही जास्त सामानाची गरज नसते. ठराविक काही गोष्टी घेतल्या, त्या व्यवस्थित कशा मांडायच्या किंवा त्याची रंगसंगती कशी ठरवायची हे जर तुम्हाला कळलं तर तुम्ही एकदम छान अशा रांगोळ्या काढू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रांगोळीसोबत. तोपर्यंत कोणती रांगोळी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्यांना कुणाला रांगोळी काढायला आवडते किंवा रांगोळी बघायला खूप आवडते त्यांच्याबरोबर आपले व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.